ज्यावेळेस विधानसभेचा प्रचार करत होतो त्यावेळेस या ठिकाणी वहिनींचा आम्ही प्रचार केला होता आणि आता पॅनल 15 पडलेलं आहे. तर त्या हिशोबाने वहिनींनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी, तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत, धडाडीने कामं घेत आहेत. आणि अजूनही या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची आहेत. त्यांनी दिलेले जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचे आहे. एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी आज सुलभा वहिनीने दाखवून दिलेलं आहे. आणि असंच त्यांचं धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील. आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले. त्यांनी महायुतीच्या हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले, त्याचं मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे. धन्यवाद.
पॅनल नंबर 15मध्ये 1 कोटी 65 लाखाची जी कामं आज मंजूर केलेली आहेत आणि त्यांचं आज भूमिपूजन करतोय. तर याच्यात गार्डन आहे, गार्डनची संरक्षण भिंत आहे आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, पाण्याच्या लाईनीचं आहे आणि रोडचं आहे, अशी कामं पास केली आहे. आणि ज्या आपण वचनपूर्ती म्हणजे वचन दिला होता नागरिकांना, ज्या नागरिकांच्या सुविधांसाठी, ते आज वचन पूर्ण करतोय. आणि याच्यानंतरही अजून आपले भूमिपूजन बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे.
या कामांमधून आमच्या माधुरी काळेताई असतील, या काळेताईंनी खूप त्यांच्या मागे लागून या विधानसभेमध्ये म्हणजे विधानसभा होती त्यावेळेस त्यांनी ते वचनपावती दिलेली होती, ते आज पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे आणि हे कामं लवकरात लवकर चालू होऊन या वर्षामध्ये, या महिन्यामध्ये पूर्ण होतील.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.